हॅलो फॅमिली, तर 31st रात्र आम्ही खूप एन्जॉय केली. बाहेर गेलो होतो जेवण करायला. हां, तसं तुम्हाला सगळ्यांना happy new year once again. मी रात्रीच विश करून दिलं होता, व्हिडिओ टाकून दिला होता तुम्हाला सगळ्यांना. तर हॅपी न्यू इयर. येणाऱ्या वर्षात तुमच्यासाठी खूप खूप छान जावो आणि मी पण आशा करते की माझी फॅमिली अजून खूप वाढणार, तुम्ही मला खूप सपोर्ट करणार. तर बघू शकतात, तुम्ही विचार करत असणार की रेडी झालेले आहेत आणि गेले नाही, तर काही नाही, आम्ही रेडी झालो होतो, पण वाट बघत होतो मेंबर्स जे येणार होते, फॅमिली मेंबर्स अजून त्यांची. तर दीदी आणि आमचा छोटासा म्हणजे फॅमिली मेंबर तो पण आला होता, क्रिशू, आणि दीदीचा मुलगा तो पण आला होता. नंतर हे पण आले होते, हे त्यांना तिकडनंच घेऊन आले होते. नंतर पटापट ते पण रेडी झाले आणि पटकन म्हटलं जाऊ आता बाहेर जेवण करायला, कारण खूप भूक लागली होती. तर हा बघा रेडी होता सगळ्यात अगोदर, तो तोच रेडी राहतो जाण्यासाठी, त्याला खूप हौस आहे बाहेर जाण्याची. आणि हा माझ्या बहिणीचा मुलगा, म्हणजे आमचा लाडका सगळ्यात मोठा मेंबर आहे तो घरामध्ये. गाडीमध्ये बसून गेलो आणि नंतर सगळ्यात अगोदर पेट्रोल भरलं गाडीमध्ये. आणि हे बघा आता आहे ना क्रिशू तुम्हाला सगळ्यांना काय म्हणणार आहे म्हणून असं.
न्यू આમ જોઈને બોલતો, હેપી ન્યૂ યર.
ક્લેપ કર.
ક્લેપ કર. અહીંયા જોઈને, અહીંયા જોઈને, એ.
ફ્લાઇંગ કિસ કર.
तर सगळेजण त्याला पण म्हणजे एक लाईक आणि एक सबस्क्राईब तर देऊन द्या त्याच्यासाठी. पापालूजमध्ये आलो आम्ही जेव्हा म्हणजे पिझ्झा खायला आणि खूप फेमस आहे आणि पिझ्झा तर मला खूपच आवडतो. कोणाकोणाला पिझ्झा आवडतो कमेंटमध्ये सांगा, म्हणजे पिझ्झा लवर कोण कोण आहे ते कमेंटमध्ये सांगा. तर आम्ही डिनर ऑर्डर केलं होतं. डिनरमध्ये ना पहिले टाटस राहतं, मग जुरोनी ते सगळं खायचं, ते तर पोट भरून खाऊन घेतलं होतं. पेस्ट्री होती, गुलाबजामुन होते, सगळं होतं, विचारू नका तुम्ही. इतकं पोट भरून गेलं होतं ना की पिझ्झा खायला जागा नव्हती. पण नाही, 350 रुपये दिले आहेत म्हणून वसूल तर करायचे ना. तर आम्ही टाटस फिनिश झालो होतं, नंतर पिझ्झा आले. पिझ्झाचे भरपूर सारे व्हेरायटी आली होती, स्लाईस एक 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 एक, चीज पिझ्झा होता, डबल चीज पिझ्झा होता, मग मार्गेटा पिझ्झा होता आणि व्हेज म्हणजे पनीर टिक्का पिझ्झा होता, भरपूर सारे पिझ्झा होता. आणि क्रिशू इथं चोकोस खातोय, त्याने तर चोकोस, पेस्ट्री आणि ते बटाट्याचे क्रिस्पी चिप्स येतात ना, ते पण खाल्ले. खूप मजा आली. गार्लिक ब्रेड पण आम्ही एन्जॉय केला. तर पिझ्झा आणि ते खाल्ल्यानंतर इतकं पोट भरून गेलं होतं ना, विचारू नका. आणि कोको पण होता ना, तर आणि नंतर मग आम्ही ना आईस्क्रीम पण खाल्ली. म्हणजे आईस्क्रीम खायला जागाच नव्हती, पण फ्रीची वस्तू सोडत नाही आम्ही. तर क्रिशूने इथं आम्ही चीज करतोय, फोटो काढले, खूप मजा आली क्रिशूसोबत. आणि आमच्या सगळ्यात म्हणजे फॅमिलीमध्ये खूप लहान, सगळ्यात लहान मेंबर आहे ना, खूप वर्षानंतर झालेला आहे तो, म्हणून सगळ्यांचा लाडका आहे. तर व्हिडिओ आवडला असणार तर माहिती आहे तुम्हाला सगळ्यांना काय करायचं आहे म्हणून असं लाईक आणि सबस्क्राईब करा. आणि बस पूनमताईला घरी सोडलं, म्हणजे माझ्या मोठ्या बहिणीला. क्रिशू खूप रडत होता. नंतर आम्ही घरी आलो, कपडे बिपडे चेंज केलं. तर फ्रेंड्स, बाय बाय, भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. See you.